Brought to you by Tecno Camon thirty series.
Lok Sabha निवडणुकीचे महाराष्ट्रातले सगळे म्हणजे पाच टप्पे संपलेत आणि आता सगळ्यांचं लक्ष आहे ते चार जूनला येणाऱ्या महानिकालाकडे. आणि आता वेगवेगळे अंदाजसुद्धा याबाबतचे येऊ लागलेत. गावातल्या पारापासून ते शहरातल्या चौका चौकापर्यंत सध्या एकच चर्चा आहे, ती म्हणजे तुमच्याकडं कोण येणार, कुणाला किती लीड मिळणार, कोण किती मतांनी निवडून येणार. या प्रश्नांनी आणि त्यावरील अंदाजावर सध्याच्या चर्चा आहेत त्या फार इंटरेस्टिंगली रंगू लागले. महाराष्ट्रामध्ये खास करून दोन मोठ्या पक्षांमध्ये झालेल्या फुटीनंतरचं हे इलेक्शन फार महत्त्वाचं मानलं जातंय. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर झालेलं हे इलेक्शन आता या चारही गटांची लिटमस टेस्ट असणार आहे. यामध्ये सर्वाधिक लक्ष आहे ते शिवसेना विरुद्ध शिवसेना या लढतींकडे. दोन हजार एकोणीसमध्ये उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेनेनं भाजपसोबत युती केली आणि लोकसभेच्या बावीस जागा लढवल्या, त्यातल्या त्यांनी अठरा जागा जिंकल्या. त्यापैकी फूट पडल्यानंतर तेरा खासदारांनी शिंदेंच्या नेतृत्वात काम करण्याला पसंती दिली आणि आता त्यातील काही खासदारांना शिंदेंनी लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये नारळ दिलाय, तर काही मैदानामध्ये आहेत. महाराष्ट्रात तेरा जागांवर ठाकरेंची शिवसेना विरुद्ध शिंदेंच्या शिवसेनेमध्ये लढाई होते. ठाकरेंनी बावीस जागांवर तर शिंदेंची शिवसेना सोळा जागांवर लोकसभेच्या रणांगणामध्ये उतरली होती. शिंदेंच्या शिवसेनेचे सोळापैकी तब्बल तेरा शिलेदार हे ठाकरेंच्या शिलेदारासमोर उभे राहिलेत. याच तेरा लोकसभा मतदारसंघाचं गणित कसं आहे हेच आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना ही तब्बल तेरा मतदारसंघांमध्ये समोरासमोर लढत आहे. त्यामध्ये मुंबई दक्षिण, मुंबई दक्षिण मध्य, मुंबई उत्तर पश्चिम हे मुंबईतील तीन मतदारसंघ आहेत. यामुळं मुंबई कोणाची याचा निर्णयसुद्धा या लोकसभेमध्ये लागणार आहे. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या ठाणे मतदारसंघात आणि कल्याणमध्ये देखील ह्या दोन्ही ज्या सेना आहेत त्या समोरासमोर आहेत. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये जर आपण पुन्हा गेलो तर हातकणंगले, मावळ, नाशिक, शिर्डी, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, यवतमाळ, हिंगोली या मतदारसंघांमध्ये सुद्धा ठाकरेंची सेना आणि शिंदेंची सेना समोरासमोर आहे. आता आपण मुंबईपासून जर या गणिताची सुरुवात केली तर मुंबई उत्तर पश्चिममध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून शिंदे गटाचे जे विद्यमान खासदार आहेत गजानन कीर्तिकर यांचे सुपुत्र अमोल कीर्तिकर यांना ठाकरेंनी उमेदवारी दिली आहे. गजानन कीर्तिकर हे शिंदेंसोबत आहेत, मात्र त्यांनी मुलाविरोधात निवडणूक लढण्यास नकार दिला. त्यामुळं अखेरच्या क्षणी इथं शिंदे गटात आलेले विद्यमान आमदार रवींद्र वायकरांना संधी देण्यात आली. अमोल कीर्तिकर आणि रवींद्र वायकर या दोघांवरही भ्रष्टाचाराचे आरोप लागलेले आहेत. शिवाय चौकशीसुद्धा सुरू आहे. मतदारसंघामध्ये गजानन कीर्तिकरांनी रवींद्र वायकरांच्या प्रचारामध्ये जरी सहभाग घेतला असला तरी त्यांनी किती तो मनापासून प्रचार केला किंवा ते प्रचारामध्ये किती कितपत सहभागी झालेत यावरती खूप चर्चा सध्या सुरू आहे. इकडं संजय निरुपमांची जी ताकद आहे ती सुद्धा वायकरांना मिळाली. मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघामध्ये त्रेपन्न पॉईंट सदुसष्ट टक्के मतदान यावेळी झाले. गेल्यावेळी अडीच लाखांहून अधिक मतांनी गजानन कीर्तिकरांनी इथं निरुपमांचा पराभव केला होता. यावेळी इथली स्थानिक गणितं आणि ठाकरेंनी अमोल यांच्यासाठी जी ताकद लावली होती ती ताकद बघता या मतदारसंघामध्ये अमोल कीर्तिकरांचं पारडं जड मानलं जाते. इकडं वायकरांसाठी सुद्धा शिंदेंसह भाजपनं मोठी ताकद लावलेली दिसून आली. तरीही ही लढत जी आहे ती तुल्यबळ असणार आहे असा प्राथमिक अंदाज आहे. दुसरा जो मुंबईतला मतदारसंघ आहे जिथं सेना वर्सेस सेना निवडणूक होते तो आहे मुंबई दक्षिण मध्य. या मतदारसंघामध्ये शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार राहुल शेवाळे यांच्या विरोधामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते अनिल देसाई ह्या निवडणुकीच्या मैदानात आहेत. या मतदारसंघामध्ये काँग्रेस निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होती. वर्षा गायकवाडांनी यासाठी मोठी ताकदसुद्धा लावली होती, मात्र त्यांना ही जागा मिळाली नाही. असं असलं तरी नंतर मुंबई उत्तर मध्यमधून वर्षा गायकवाडांना उमेदवारी देण्यात आली आणि त्यानंतर महाविकास आघाडीतला जो एक पेच निर्माण झाला होता तो पेच शांत झाला. राहुल शेवाळेंनी या मतदारसंघामध्ये फार मोठ्या प्रका प्रमाणामध्ये जो आहे तो प्रचार केलेला आहे. भाजपनं सुद्धा राहुल शेवाळेंसाठी इथं प्रचारामध्ये आघाडी घेतल्याचं दिसून आलं होतं. अनिल देसाईंसाठी स्वतः उद्धव ठाकरेंसह आदित्य ठाकरेंनी जोर लावलाय, कार्यकर्त्यांनी जोर लावलाय. शिवाय इकडं वर्षा गायकवाडांनी सुद्धा आपली जी नाराजी होती ती नाराजी दूर ठेवत देसाईंसाठी काम केलंय अशी चर्चा आहे. मुंबई दक्षिण मध्यमध्ये एक्कावन्न पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के मतदान झाले. गेल्या वेळी इथं पंचावन्न टक्क्यांहून अधिक मतदान झालेलं. शेवाळेंनी सव्वा चार लाखांच्या जवळपास मतं इथं घेतली होती आणि एकनाथ गायकवाडांचा त्यांनी मोठ्या फरकानं इथं पराभव केला होता. यावेळी सुद्धा इथलं जे आहे ते शेवाळेंचंच पारडं जड आहे असं विश्लेषकांचं मत आहे. तिसरा जो मतदारसंघ आहे तो आहे मुंबई दक्षिण. उद्धव ठाकरेंनी जिथं महाराष्ट्रातील यंदाच्या लोकसभेच्या शेवटची प्रचारसभा घेतली त्या अरविंद सावंत यांचा हा मतदारसंघ. मुंबई दक्षिण मतदारसंघामधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे हे विद्यमान खासदार आहेत आणि सावंतांच्या समोर उमेदवार कोणता द्यायचा यावरून युतीमध्ये बराच खलसुद्धा झाला होता. अखेर शिवसेना शिंदे गटाकडून यामिनी जाधवांना इथं अरविंद सावंतांच्या विरोधामध्ये निवडणुकीच्या मैदानात उतरवलं गेलं. भाजपकडून मंगलप्रभात लोढा असतील किंवा राहुल नार्वेकर असतील या दोघांचीही नावं इथं चर्चेत होती आणि आघाडीवर होती. मात्र ही जागा शिंदे गटाकडे गेल्यानं भाजप कार्यकर्त्यांचा हिरामोड झाला. यामुळं भाजपनं आता यामिनी जाधवांसाठी नेमकी किती ला म्हणजे ताकद लावली आहे आणि कितपत त्यांना मदत केली आहे हा महत्त्वाचा सवाल आहे. मागील दहा वर्षांमध्ये अर्थात इथं आरोप प्रत्यारोप तर सावंत आणि जाधवांनी एकमेकांवरती केलेलेच आहेत, मात्र मागील दहा वर्षांमध्ये अरविंद सावंतांनी या लोकसभा मतदारसंघामध्ये केलेली विकास कामं असतील आणि ठाकरेंसोबत जी असलेली जी सहानुभूतीची लाट आहे त्यामुळं अरविंद सावंतांचं जे पारडं आहे ते इथं जड मानलं जात आहे. दुसरीकडं जाधव यांच्यावरती भाजपच्याच नेत्यांनी कधीकाळी आरोप केले होते, त्यामुळे त्यांची बाजू काहीशी कमजोर असल्याचं अभ्यासकांचं मत आहे. यावेळी मुंबई दक्षिणमध्ये केवळ सत्तेचाळीस पॉईंट सत्तर टक्के मतदान झाले. त्यातही ठाकरेंचा दबदबा असलेल्या वरळीमध्ये मतदान कमी झालंय, त्यामुळं जा सावंतांना जाधवांनी चांग चांगली टक्कर दिली आहे असं सुद्धा काही विश्लेषक सांगतायत. Sena vs Sena अशी लढाई असलेला चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे कल्याण. कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना शिंदे गटाकडून मुख्यमंत्र्यांचे पुत्र विद्यमान खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना पुन्हा संधी देण्यात आली. त्यांच्याविरुद्ध शिवसेना ठाकरे गटाकडून वैशाली दरेकर यांना मैदानात उतरवण्यात आले. माजी नगरसेविका आणि स्थानिक असलेल्या या उमेदवार आहेत. दरेकरांनी शिंदेंसमोर मोठं आव्हान उभं केलंय अशी सुद्धा चर्चा या मतदारसंघामध्ये आहे. दरेकरांसाठी उद्धव ठाकरेंसोबत काँग्रेस, राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार पक्षानं जोरात प्रचार केलाय. दुसरीकडं श्रीकांत शिंदेंसाठी त्यांच्या विजयासाठी महायुतीनं पूर्ण ताकद पणाला लावली आहे. त्यामुळे इथं कल्याणमध्ये श्रीकांत शिंदेंचं पारडं जड आहे असं मानलं जातंय. कमी झालेल्या मतदानामुळं कल्याण लोकसभा मतदारसंघ यावेळी चर्चेत आहे. यंदा इथं केवळ सत्तेचाळीस पॉईंट आठ टक्केच मतदान झाले, त्यामुळं हे कमी झालेलं जे मतदान आहे ते कुणाला भारी पडेल हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. आता येऊयात ठाण्यामध्ये. मुख्यमंत्री शिंदेंचा बालेकिल्ला असलेला ठाणे जिल्हा. ठाणे मतदारसंघ हा शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे विद्यमान खासदार आहेत राजन विचारे हे सध्या ठाण्यातून मैदानात आहेत. त्यांच्या विरोधात शिंदेंच्या सेनेला मात्र इथं लवकर उमेदवार देता आला नाही. अखेर नरेश म्हस्केंना तिथं मैदानात उतरवण्यात आलं. मात्र या मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची असलेली पकड आणि राजन विचारेंनी केलेली कामं या बळावरती पुन्हा जनता राजन विचारे यांच्या बाजूनं कौल देईल असा विश्लेषकांचा अंदाज आहे. शिवाय भाजपकडून म्हस्केंना जो झालेला विरोध आहे तो देखील इथं महत्त्वाचा फॅक्टर मानला जातोय. ठाण्यामध्ये एकोणपन्नास पॉईंट एक्क्याऐंशी टक्के इतकं मतदान झाले, त्यामुळं आता बाजी कोण मारते हे पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे. आता येऊया नाशिककडे. प्रचंड चर्चेत राहिलेला हा मतदारसंघ. नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार हेमंत गोडसेंना उशिरा का होईना, म्हणजे त्यांची उमेदवारी फार उशिरा जाहीर झाली, तर त्यांना पुन्हा एकदा शिंदेंनी मैदानामध्ये उतरवले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून मात्र राजाभाऊ वाजेंची उमेदवारी खूप आधी डिक्लेअर करण्यात आली आणि त्यांना तिथून मैदानात उतरवलं गेलं. गोडसेंची उमेदवारी जाहीर करायला इथं बराच वेळ गेला, जसं की सांगितलं. इथं अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून छगन भुजबळांचं सुरुवातीला नाव चर्चेत होतं. शिवाय या मतदारसंघामध्ये शांतिगिरी महाराजांनी सुद्धा ठाण मांडल्यामुळं या लढतीला तिहेरी लढतीचं स्वरूप प्राप्त झाले. त्यामुळं मतांचं विभाजन होऊन राजाभाऊ वाजेंना फायदा होण्याची शक्यता इथले स्थानिक पत्रकार व्यक्त होत म्हणजे स्थानिक पत्रकार इथले सांगतायत. महायुतीतील नाराजी आणि उशिरा सुरू केलेला प्रचार यामुळं गोडसेंना बॅकफूटवर जावं लागले असं सुद्धा काही जणांचं म्हणणं आहे. नाशिकमध्ये सत्तावन्न पॉईंट दहा टक्के इतकं मतदान झाले. यामध्ये शांतिगिरी महाराज किती मतं घेत आहेत यावर इथलं चित्र ठरणार आहे. आता येऊया इकडं मावळकडे. मावळमधलं जे चित्र आपण बघितलं तर पिंपरी चिंचवड ते पनवेलपर्यंत विस्तार असलेला मावळ मतदारसंघ. या मावळ मतदारसंघामध्ये शिंदेंच्या शिवसेनेकडून विद्यमान खासदार श्रीरंग बारणेंना आता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून संजोग वाघेरेंनी चांगलीच टक्कर दिल्याचं बोललं जाते. बावन्न पॉईंट नव्वद टक्के मतदान यावेळी इथं झाले. बारणे विरुद्ध वाघेरे हा सामना अतिशय अटीतटीचा होईल असा अंदाज जाणकार व्यक्त करतायत. गेल्यावेळी इथं पार्थ पवारांचा पराभव करणाऱ्या बारणेंचा यावेळी अजित पवारांनी किती प्रचार केलाय हा खरंच पाहण्याजोगा विषय आहे. शरद पवारांनी लावलेली ताकद आणि उद्धव ठाकरे यांच्या प्रतीची जी सहानुभूती आहे याच्या जोरावरती संजोग वाघेरेंनी इथं जोरात लढत दिली आहे. मात्र स्थानिक गणितं ही युतीत असल्यानं किंवा युतीसोबत असल्यानं बारणेंच्या बाजूनं वळताना दिसत आहेत. त्यामुळे या लढतीत कोण बाजी मारेल हे निश्चित सांगणं भल्या भल्यांना कठीण जाते. आता आपण येऊया इकडं पश्चिम महाराष्ट्रामध्ये हातकलंगलेकडे. हातकलंगले जो मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये सुद्धा यावेळेस तिरंगी सामना पाहायला मिळाला आहे. अडुसष्ट पॉईंट सात टक्के म्हणजे जर इतर इतर मतदारसंघाची तुलना केली तर खूप चांगल्या प्रमाणात तिथं मतदान झाले. अडुसष्ट पॉईंट सात टक्के इतकं मतदान इथं झाले आणि मतदारांनी सुद्धा आपला इंटरेस्ट इथं दाखवून दिला आहे. इथं शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार धैर्यशील मानेंच्या विरोधामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सत्यजित पाटील सरुडकर आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी हे मैदानामध्ये उभे आहेत. मानेंच्या उमेदवारीवरून काही काळ इथं जोरदार चर्चा झाली, मात्र शेवटी शिंदेंनी त्यांना संधी दिली. मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीविरुद्ध महायुती असं लढाईचं चित्र निर्माण झाल्यानं ठाकरेंचे शिलेदार सत्यजित पाटलांना मतदारांची सहानुभूती मोठ्या प्रमाणात भेटण्याची शक्यता आहे असं इथले स्थानिक पत्रकार किंवा स्थानिक विश्लेषक सांगतात. दुसरीकडं राजू शेट्टींना शेतकऱ्यांचा मोठा पाठिंबा आहे, त्यामुळे या मतदारसंघामध्ये राजू शेट्टींच्या बाजूनं सुद्धा मोठ्या प्रमाणात कौल दिला जातोय. एकूणच या तिहेरी लढतीमध्ये मानेंची वाढ जरा खडतर दिसत आहे, तर सत्यजित पाटील किंवा राजू शेट्टी यांच्या विजयाचे चान्स अधिक असल्याचं इथले विश्लेषक त्यांचा अंदाज सांगताना सांगत आहेत. यामध्येही पाटलांचं जे पारडं आहे ते अधिक जड असल्याचं बोललं जातं आहे. आता तिकडे जर आपण शिर्डीमध्ये गेलो तर शिर्डीमध्ये सुद्धा सेना विरुद्ध सेना अशी लढाई आहे. विद्यमान खासदार सदाशिव लोखंडेंचा सामना ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे यांच्याशी होतोय. सदाशिव लोखंडेंच्या बाबतीत जर आपण बोलायला गेलं तर त्यांच्याबाबत मतदारसंघामध्ये शिवसैनिकांची मोठ्या प्रमाणात नाराजी असल्याचं बोललं जाते. मात्र सदाशिव लोखंडेंसाठी स्वतः पंतप्रधान मोदींनी प्रचारसभा घेतली होती. इकडे वाकचौरेसाठी ठाकरेंसोबत राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार काँग्रेस यांच्या कार्यकर्त्यांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात काम केले असं बोललं जातं आहे. इथं वंचित बहुजन आघाडीच्या उत्कर्षा रूपवर्तेंनी सुद्धा जोर लावला आहे. स्थानिक मुद्दे आणि वेगवेगळ्या गणितांमुळे सध्या तरी स्थानिक पत्रकारांच्या मते वाकचौरेंचं पारडं इथं जड मानलं जाते. आता येऊया छत्रपती संभाजीनगरमध्ये. इथं सुद्धा जर आपण बघायला गेलो तर सेना वर्सेस सेना असा सामना आहे, परंतु इथं विद्यमान खासदार जे आहेत एम I एमचे इम्तियाज जलील, त्यामुळं अर्थातच या लढतीला तिहेरी लढतीचं स्वरूप आहे. शिवसेना शिंदे गटाचे संदीपान भुमरे विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी खासदार चंद्रकांत खैरे आणि एम I एमचे इम्तियाज जलील यांच्यामध्ये इथली लढाई होते. इथं महायुतीकडून उमेदवार निश्चित होत नव्हता. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या काही दिवस आधीच भुमरेंना मैदानात उतरवण्यात आलं. दोन हजार एकोणीसमध्ये जर आपण पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरच्या जागेवरती इम्तियाज जलील काहीशाच मतांनी निवडून आले होते. पक्षीय बलाबल आणि मतांचं समीकरण बघितलं तर ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे यांचं पारडं जड आहे असं इथले स्थानिक पत्रकार सांगतात. मराठा मतांचं गणित हे भुमरेंना फायद्याचं ठरेल असं सुद्धा काही लोकांचं म्हणणं आहे. या मतदारसंघामध्ये मुस्लिम बहुल समाज सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळं या मतांचा फॅक्टर उमेदवाराच्या विजयाला किंवा पराभवाला कलाटणी देणारा ठरू शकतो. त्यामुळं सध्या तरी इथं तिघांमध्ये घासून सामना होईल असंच इथले विश्लेषकांचं म्हणणं आहे. साधारणतः जो कोणी विजयी होईल तो चाळीस ते पन्नास हजारांच्या फरकानं विजयी होईल असं सुद्धा इथले विश्लेषक सांगतायत. इथला विजयाचा अंदाज लावणं कठीण काम असल्याचं सुद्धा विश्लेषक बोलताना सांगतायत. आता येऊयात हिंगोलीमध्ये. हा जो मतदारसंघ आहे हा अनेक कारणांमुळे चर्चेत राहिला. इथं आधी शिवसेना शिंदे गटाकडून हेमंत पाटलांना उमेदवारी जाहीर करण्यात आली, त्यानंतर हा उमेदवार बदलण्यात आला. पाटलांच्या जागी बाबुराव कदमांना इथं उमेदवारी दिली गेली. शिवसेना ठाकरे गटाकडून मात्र नागेश पाटील आष्टीकर हे मैदानात आहेत आणि त्यांच्यासाठी ठाकरेंनी खूप मोठ्या प्रमाणात इथं जोर लावलेला दिसून येते. कदमांसाठी इथं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा झाली, तर आष्टीकरांसाठी जसं सांगितलं की ठाकरेंनी जोर लावला आहे, ठाकरेंसोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असेल किंवा काँग्रेस असेल, या काँग्रेसच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा मोठी ताकद पाटलांच्या मागं लावल्याचं दिसून येते. हेमंत पाटलांच्या उमेदवारीला भाजपनं विरोध केला होता आणि भाजपनंच हा उमेदवार बदलण्यास मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भाग पाडलं होतं अशी चर्चा या मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळं हेमंत पाटलांची नाराजी दूर झाली का हा खरा सवाल आहे. त्यामुळं बाबुराव कदम यांचा रस्ता काहीसा कठीण आहे असं स्थानिक गणित इथले पत्रकार सांगत आहेत. आता येऊया वाशिम यवतमाळ मतदारसंघामध्ये. हा मतदारसंघ सुद्धा खूप चर्चेत राहिला. अर्थात याची जी नाळ जुळलेली होती ती हिंगोली मतदारसंघाची सुद्धा होती. शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार ज्या आहेत तिथल्या भावना गवळी यांची यांना तिथनं यांचा पत्ता कट करत तिथं राजश्री पाटील ज्या हेमंत पाटलांच्या पत्नी आहेत त्यांना उमेदवारी देण्यात आली.
हेमंत पाटलांचं हिंगोलीमध्ये तिकीट रद्द केल्यानं राजश्री पाटलांना इकडं तिकीट देऊन त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला गेला. मात्र गवळींची नाराजी खरंच दूर झाली आहे का, हे आता चार जूनला येणाऱ्या निकालानंतरच कळणार आहे. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडून मात्र इथं माजी मंत्री संजय देशमुखांना उमेदवारी दिली गेली आणि ठाकरेंसह पवार आणि काँग्रेसनं देशमुखांसाठी जोरात काम केल्याचं बोललं जातंय. त्यामुळं देशमुखांचं पारडं जड असल्याचं स्थानिक पत्रकारांचं मत आहे. शेवटचा जो मतदारसंघ आहे तो आहे बुलढाणा लोकसभा मतदारसंघ. इथं सुद्धा आपण जर बघितलं तर शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढाई झाली. मात्र या लढाईत लक्षवेधी ठरले ते अपक्ष उमेदवार शेतकरी नेते रविकांत तुपकर. शिंदे गटाचे विद्यमान खासदार प्रतापराव जाधवांविरोधात ठाकरेंनी नरेंद्र खेडेकरांना इथं संधी दिली. प्रतापराव जाधवांच्या जनसंपर्कावरून इथं वारंवार चर्चा झाली आणि विरोधकांनी सुद्धा त्यांना घेरलं. मतदारसंघातला जरी संपर्क कमी असला तरी जातीय समीकरणं आणि कामं बघता जाधव काहीसे वरचढच दिसून येत आहेत असं इथल्या स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. मात्र यावेळी तुपकरांच्या इथल्या एंट्रीमुळं इथला निकाल प्रेडिक्ट करणं विश्लेषकांनाही अवघड जाते. एकंदरीतच शिवसेना विरुद्ध शिवसेना या लढतींमध्ये ठाकरेंची शिवसेना बाजी मारते असं विश्लेषकांचं आणि स्थानिक पत्रकारांचं मत आहे. या व्हिडिओमध्ये जो सांगितला आहे आम्ही तो अंदाज जो आहे तो स्थानिक पत्रकार, जिथले या तेरा मतदारसंघामधले स्थानिक पत्रकार आहेत आणि तिथले जे राजकीय विश्लेषक आहेत त्यांच्याशी बोलून हे त्यांची मतं आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. अर्थातच चार जूनला हा निकाल समोर आल्यानंतरच कळेल की शिवसेना शिंदेंची भारी आहे की ठाकरेंची भारी आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मुंबई तकला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.